नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही आहे मका पेरणी यंत्र म्हणता येईल आपल्याला.
थोडा बी दकडा. बस बस
हे ट्रॅक्टर आहे आणि त्याच्या मागे अशी पेटी लावली जाते.
बस बस.
बऱ्याच वर्षापासून आता हे चालू झालेलं आहे, चार पाच वर्षापासून.
बोलली से निंदी बदल निंदी पडवणार.
या साईडला असं बियाणं टाकलं जातं बी मक्याचं पेटीमध्ये, आणि या साईडला जे आहे ते खत टाकलं जातं. सो कन्सेप्ट असा आहे, इथून ज्या नळ्या आहेत त्याच्यातून जे आहे ऑटोमॅटिकली जेव्हा जसं जसं ट्रॅक्टर पुढे जातं तसं तसं एका साईडला बियाणं पडत जातं आणि एका साईडला बरोबर खत पडत जातं, आणि जे आहे ते समान अंतरावर पडतं, जेणेकरून पूर्वी पहिले बैलाच्या सहाय्याने आवताच्या सहाय्याने पेरलं जायचं, परंतु आता ही नवीन मशिनरी आलेली आहे. काळानुसार शेतकरी प्रगती करतो आहे. वेळ खूप कमी लागतो. एकरी किती वेळ लागतो दादा?
एक तास,
हा
एक दीड तास जास्ती लागतात.
हा त्याच्यापेक्षा कमी ॲक्च्युली. म्हणजे हे फक्त आता टाकायला वगैरे थोडा वेळ लागतो, तो भाग वेगळा, आणि एकदा चालू झालं मशीन तेव्हा ते एकदम फास्ट होतं.
ते खडा खटा आहेत ना, त्यामुळे टाकायला कमी लागतं.
हे बघा, हां,
थोडा गॅप गॅप आहे ते.
आहे गटे आहे लाल हिरवा मास टाका बरं का.
या साईडला खत टाकलेले आहे आणि हे आहे दादा या ट्रॅक्टरचे सारथी. पूर्ण समान भरायला लागतं का दादा?
हा, पुरा बरोबर.
पूर्ण भरायला.
गॅप सोडून
गॅप, हे गॅप कावर सोडायचा अंतर?
ते अंतर सोडायचं ना, नक्कीचा गॅप येतो ना.
हां, किती इंचावर असतं ही सेटिंग आता?
तरी बी बाबा आठ एक.
आठ एक इंच ना, बरोबर. दादा हे आहेत मालक पेटीचे. कितीला घेतली होती पेटी?
सत्तर हजार.
सत्तर. अच्छा, पण हा जो बिझनेस आहे तो फक्त एकदम सिजनेबल आहे, फक्त आठच दिवस ना?
हम्म. आठ दिवसात.
अच्छा, कधी घेतली होती मशीन?
चार पाच वर्ष झाली.
सो आता ट्रॅक्टर चालू झालेलं आहे, मशीन द्वारे आपण आता चालू करतो आहे मक्याची पेरणी. हे पाहू शकतो, हे बघा, या मशीन मध्ये आपण टाकलेलं आहे मका आणि खत. किती फास्ट होतो बघा तुम्ही आता. त्याच्यातून बरोबर पॅरलल जे आहे, समानांतरावर जे आहे ते बियाणे जे आहे ते पेरली जात आहे आणि त्याच्याबरोबर खत पण पडत आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि किती फास्ट होतोय बघा. नाही तर पूर्वी सेपरेट बियाणं टाकायला दोन माणसं, त्याच्या मागे खत टाकायला एक माणूस, अशा पद्धतीने मॅन पॉवर जास्त लागायची, वेळ जास्त लागायचा. परंतु या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपण मक्याची जी पेरणी ती करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतो तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.